आज मी परत एकदा अजून एक नवीन रेसिपी घेऊन आली वांग्याच्या भरताची. तर त्यासाठी आपण असे मोठे जाडसर असे भरताचे वांगे घेतलेले आहेत. भरताच्या वांग्यासाठी कधी असे मोठे वांगे घ्यायचे. तर आपल्याला याचे थोडंसं चाकून याला चीर पाडून घ्यायची आणि नंतर तेल टाकायचं आहे. तर हे अशा प्रकारे आपण थोडंसं कापणार आहेत. हे असंच मी प्रत्येक वांग्याला चिरा पाडून घेते. तर हे पूर्ण वांग्याला आपण का कट करून घेतलेला आहे, थोडं थोडं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याला हे असं वरून मी तेल लावून घेणार आहे प्रत्येक वांग्याला. साल लवकर निघतं आणि भरतासाठी कधी पण असे मोठेच वांगे घ्यायचे. हे बघा, हे असं तेल लावून घेतलेलं आहे प्रत्येक वांग्याला. तर आपण आता याला गॅसवर भाजून घेऊ. पूर्वीच्या काळी चुलीवर भाजत होते, पण आता आपल्याकडे जो पर्याय उपलब्ध आहे त्याच्यामध्ये आपण पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी करण्याच्या पद्ध प्रयत्न करत असते मी नेहमीच. तर हे अशा प्रकारे आपल्याला वांगे भाजून घ्यायचे. हे अशा प्रकारे आपण पूर्ण हे असे वांगे सगळे भाजून घेतलेले आहेत. तर आता याचं साल काढायचं आहे आपल्याला. असं पूर्ण तेल लावल्यामुळं पटकन निघतं हे साल. हे अशा प्रकारे आपण पूर्ण वांग्याचं बघा हे वरचं साल काढून घेतलेलं आहे आणि हे असे वांगे. तर हे दा देठ वगैरे आपल्याला काढून टाकायचं आहे. त्या अगोदर हे असे वांगे करून बघायचं किडकं वगैरे आहे का नाही ते. हे पूर्ण वांगे शक्यतो आपण चांगलेच वांगे घेतात, पण तरी पण नाही रिस्क घ्यायची, बघायचं आळी वगैरे असू शकते एका दिवस. हे असं हे अशा प्रकारे आपण पूर्ण बघून घेतलेलं आहे. तर ह्याचे बारीक आता आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. हे अशा प्रकारे आपण पूर्ण वांगे असे बारीक करून घेतलेले आहेत. एकदम छान असं स्मॅश करून घ्यायचं हे अशा पद्धतीनं. तर इकडे आपण कढई गरम करायला ठेवली. तर त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल टाकायचं आहे. आता तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालेलं आहे चांगलं. तर आपल्याला आता याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची. नंतर जिरे अर्धा चमचा.
चिमूटभर हिंग टाकायचे. नंतर एक मोठा कांदा टाकायचा कट केलेला. नंतर आठ दहा कढीपत्त्याचे पानं टाकायचे. नंतर हिरवी मिरची चार आहेत, आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा हे जाडसर आपण वाटून घेतलेला आहे ते पण टाकणार आहेत. एकदम मस्त झणझणीत असं वांग्याचं भरीत होतं. एक थोडा वेळ परतून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये. नंतर एक टोमॅटो टाकायचं. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर नका टाकू. मला आवडतं म्हणून मी टाकते. टोमॅटो पण छान नरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. झाकून ठेवते दोन मिनिट. दोन मिनिट झालेलं आहे. बघा आता टोमॅटो पण आपले चांगले नरम झालेले आहेत. तर यावेळेला आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाका. आणि मसाल्यामध्ये हे धने पावडर एक चमचा आहे, जिरे पावडर अर्धा चमचा, अंबारीचा चटपट मसाला आहे एक चमचा आणि थोडासा गोडा मसाला आहे आणि हळद अर्धा चमचा आहे. हे टाकून घेते. मिक्स करून घ्यायचं चांगलं. परत त्याला दोन मिनिट आणखी मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला.
Fast fast.
आणि हे आता वांगे टाकून घ्यायचे आहेत आपल्याला, चांगले असे स्मॅश केलेले. मिक्स करून घ्यायचं चांगलं, मस्त एकदम. तर दोन चमचे आपल्याला शेंगदाणे भाजून घेतलेला आहे, शेंगदाण्याचं कूट टाकते. छान मिक्स करून घ्यायचं हे पण. ते आपलं झालेलं आहे वांग्याचं भरीत. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेते, मस्त एकदम. नक्की तुम्ही अशा प्रकारे भरीत करून बघा. मिक्स करते आणि काढून दाखवते. हे अशा प्रकारे आपलं मसालेदार एकदम चटपटीत वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे भरीत तुम्ही भाकरी, चपाती किंवा भात वगैरे याच्यासोबत पण खाऊ शकता. बाजरीच्या भाकरीसोबत तर अगदी एक नंबर लागतं असं. Thank you.